लोकसभा निवडणुकीच्या काळात विरोधकांनी खोटे नरेटिव्ह आणि संभ्रम पसरवले. अशा खोट्या नॅरेटिव्हचा पराभव करण्यासाठी कार्यकर्त्यांनी मरगळ झटकून कामाला लागावं, असं आवाहन भाजपा नेते देवेंद्र फडणवीस यांनी केलं. मुंबईत वांद्रे इथं काल भाजपाचा विजय संकल्प मेळाव्यात ते बोलत होते.
फेक नरेटिव्हचे बारा वाजवायचे असतील, हा विजय हा एका विधान परिषदेचा विजय असणार आहे. त्यांनी काही सरकार बदलतं, काही वेगळं होतं किंवा सरकारमध्ये खूप ऍडिशन होतं असं नाही आहे. पण हा विजय फेक नरेटिव्ह मात्र या ठिकाणी पूर्णपणे संपेल आणि फेक नरेटिव्हचा पराजय करण्याकरता हा विजय अत्यंत आवश्यक आहे. या निवडणुकीमध्ये आपल्याला प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत, प्रत्येक मतदारापर्यंत पोचून आपला जो मॅनिफेस्टो आहे तो त्या मॅनिफेस्टोला त्याच्यापर्यंत पोहोचवणे आणि त्याला पाठीमागे लागून आपल्या पोलिंग स्टेशनला आणणे, एवढं काम जर आपण केलं तर मला निश्चित विश्वास आहे की पुन्हा एकदा अनेक वर्षांच्या नंतर, कारण आपण लढवलीच नाही, त्यामुळे अनेक वर्षांच्या नंतर मुंबई पदवीधर मतदारसंघातला आमदार हा भारतीय जनता पक्षाचा असेल.
मुंबईतला पदवीधर मतदारसंघ भाजपानं कायमच मित्रपक्षांसाठी सोडला होता. मात्र आता आपल्याला इथं लढण्याची सुवर्णसंधी मिळाली आहे. या संधीचं सोनं करत कार्यकर्त्यांनी इथं विजय खेचून आणावा, असं ते म्हणाले. विधान परिषदेची निवडणूक जितकी जास्त नोंदणी त्यावरूनच जिंकता येते आणि भाजपा कार्यकर्त्यांनी नोंदणीचं काम चोख बजावलं आहे, असं ते म्हणाले. आगामी विधानसभा आणि महापालिका निवडणुका महायुतीत जिंकेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.